स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल Suchitra's Home Kitchenमध्ये. आजची रेसिपी आहे कारल्याचे तळलेले काप. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कारल्याचे तळलेले काप बनवण्यासाठी कारली स्वच्छ धुवून गोल अशी चिरून घेतली आहे. कारली कडू जरी असली तरी कारल्याचे काप अजिबात कडू होत नाहीत. त्यासाठी 1 चमचा मीठ टाकले आहे. मीठ 1 ते 2 मिनटं कारल्याला छानसे लावून घ्यायचे आहे. मीठ लावून झाल्यावर 15 ते 20 मिनटं कारली तशीच ठेवून द्यायची आहेत. तुम्ही इथे पाहू शकाल कारल्याला पाणी सुटले आहे. कारल्याचे पाणी छानसे पिळून घ्यायचे आहे. पिळून झालेले कारल्याचे पाणी टाकून द्यायचे आहे. कारली पुन्हा एका ताटामध्ये टाकायची आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आवडीप्रमाणे गरम मसाला, चाट मसाला किंवा आमचूर पावडर तुम्ही टाकू शकता. 1 चमचा बेसन पीठ, 1 चमचा तांदळाचे पीठ टाकायचे आहे. सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने छानसे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे पाहू शकता सर्व साहित्य छानसे मिक्स करून झाले आहे. गॅसची फ्लेम ऑन करून गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल तापवले आहे. तेल तापल्यावर कारल्याचे काप सावकाशपणे तेलामध्ये सोडायचे आहेत. 1 ते 2 मिनटं कारल्याचे काप छानसे मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता कारल्याचे काप छानसे तळून झाले आहेत. खाण्यासाठी तयार आहेत तळलेले कारल्याचे काप. कारल्याचे काप पोळीबरोबर तसेच वरण भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. कारली न खाणारेही कारल्याचे काप जरूर खातील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.